ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मी हिंदूंच्या मतावरती आमदार झालो आहे, मला मुस्लिमांच्या मतांची गरज नाही. हिंदूंच्या भगव्या झेंड्याला कोणी विरोध करत असेल तर त्यांना वठणीवरती आणण्यासाठी आम्हाला वेगळीच भूमिका घ्यावी लागेल, असा सज्जड इशारा आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिला आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील शिवस्वराज्य ध्वज झेंड्याच्या चौथरा उभारणीस काही जणांनी विरोध केल्यानं वाद उफाळून आला आणि काही काळ तणाव निर्माण झाला होता. 4 जून रोजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी बारागाव नांदूरमध्ये जाऊन स्वतः या चौथऱ्याच्या कामाला सुरुवात करून दिली. यावेळी आमदार कर्डिले म्हणालेत की आता हिंदू जागा झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिंदूंच्या मुलींना बाहेर ओढून त्यांच्यावरती अन्याय केला जाईल, मग जागे होणार का? जर हिंदूंच्या झेंड्याला विरोध केला तर या ठिकाणी असणारे मुस्लिमांचे अतिक्रमण हटवावे लागेल, असा इशारा आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिला आहे. मी हिंदूंच्या मतावरती आमदार झालो आहे, मला मुस्लिमांच्या मतांची गरज नाही. तसेच तालुक्यातील कुठल्याही हिंदूला जर कोणी हिंदूंचे विचार पोहोचवण्यासाठी विरोध केला तर कधीही मला संपर्क करा, असं आवाहन देखील आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केलं आहे. या प्रसंगी पोलीस निरीक्षक संजय टेंगे, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी पवार, पंडू तात्या पवार, विश्वास पवार, विक्रम भुजाडी, वसंतराव गाडे, श्रीराम गाडे, अनिल पवार, दिनेश उंडे, युवराज गाडे, कुलदीप पवार, समीर पठाण, अमोल बनगडे, सर्जेराव घाडगे, सुभाष गायकवाड, नितीन गाडे, रवींद्र म्हसे, अनिकेत कावरे, अमोल बेलेकर, जगन्नाथ गोपाळे, राजेंद्र गोपाळे, नरेंद्र शेटे, धनंजय आढाव, प्रभाजी सूळ, गणेश खैरे, संतोष गाडे, नयन शिंगी, अशोक घाडगे, अजित डावखर, संजय मोरे, भारत गायकवाड, दीपक दातीर, नानासाहेब शहाणे, राजेंद्र गाडे, सोमनाथ कोहकडे, शरद पवार, रवींद्र मंडलिक, नितीन ढेरे, भाऊसाहेब कोहकडे, विनीत मोरे, गौतम माळी, प्रभाकर हरिश्चंद्र, उमेश शेळके, विक्रम पवार, सुनील देशमुख, पोलीस पाटील संजय शिंदे, रवींद्र मंडलिक, परेश गाडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेली 6 महिन्यापासून राहुरी तालुक्यातला बारागाव नांदूरमध्ये एक हिंदू धर्माचा झेंडा उभा राहावा म्हणून तरुणाचा आणि ज्येष्ठाचा आणि विशेष करून आमच्या महिला भगिनीची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु 3 महिन्यापासून आपण आता तो झेंडा आपल्या सर्व हिंदूच्या सहकार्याने मदतीने उभा करण्याचं काम केलं, परंतु त्याला चौथरा करायचं काम करायचं होतं. परंतु काही त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चौथरा होऊ नये, झेंडा उभा करू नये असा प्रयत्न करण्याचं काम त्यांनी केलं. आणि जी काही मागच्या महिन्यामध्ये ग्रामसभा बारागाव नांदूरची झाली, त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा मुस्लिमांनीच आपण मागणी केली का इथं फक्त आपल्याला 3 फुटाचा चौथरा करावा अशी त्यांनी मागणी केली. आणि त्याला पाठिंबा देण्याचं जे काही हिंदू नसणारे अशाच लोकांनी मला असं वाटतं त्या गोष्टीला सुद्धा पाठिंबा देण्याचं काम केलं. परंतु आता सर्व हिंदू बांधवाच्या तरुण मुलाची इच्छा होती, अपेक्षा होती का आता कर्डिले साहेब तुम्ही यावा, संग्रामजी जगताप साहेबांनी यावा, बेगनी यावा. परंतु उद्या नेमकं माझं आता हॉस्पिटलची डॉक्टरची मी वेळ घेतली होती, तारीख घेतली होती, म्हणून मला काही उद्या येणं काही शक्य नव्हतं. म्हणून रात्रीच्याला मी अचानकपणे बारागाव नांदूरच्या सर्वच त्या ठिकाणी तरुणांना मी फोन केला का उद्या सकाळी मी 10 वाजता येतो, आपण झेंड्याचा चौथऱ्याचा आपण भूमिपूजन करून इथं चौथरा बांधण्याचं काम करू अशी भूमिका घेतली. आणि सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन इथं आज आपण चौथऱ्याचं वास्तविक पाहता काम करतो. आता हे हिंदूचे झेंडे काही नुसते बारागाव नांदूर पुरतेच नाही, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौका चौकामध्ये एक हिंदूचा अभिमान म्हणून प्रत्येक तरुण मुलं एकत्र येऊन झेंडे उभा करण्याचं काम करतात. नुसते झेंडेच नाही तर जे हिंदू बांधवाचं आपण पाहतो का गावामध्ये जे काही धार्मिक मंदिर आहेत, जागृत मंदिर आहेत, ते मंदिरात सुद्धा लोक एकत्र येऊन स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या देणगीतून भव्य दिव्य खरं वास्तविक पाहता काही आपण पाहतो मंदिरं उभा करण्याचं काम केलं. आणि देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर पहिलं मला असं वाटतं रामाचं मंदिर व्हावा हे महाराष्ट्रात आणि भारत देशाची सगळ्याच भक्तगणाची भाविकगणाची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु 50 वर्ष गेले, ते मंदिर काही मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं कोणाची काही उभं राहिलं नाही. परंतु मोदी साहेबांनी पुढाकार घेतला, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी पुढाकार घेतला आणि आज तुम्हाला सांगतो का जे हिंदूचं 50-60 वर्षाचं जी काही आपण पाहतो स्वप्न होतं ते प्रत्यक्ष रामाचं मंदिर उभं करण्याचं काम ते केलं. आणि मला असं वाटतं थोड्या दिवसामध्येच हे जे काही भारत देश आहे तो हा हिंदूमय नक्की निश्चितपणे होण्याचं काम 100% होईल. आणि सगळ्या जनतेची अपेक्षा का हिंदूमय झालं पाहिजे. कारण जर कदाचित मला असं वाटतं हिंदूमय झालं नाही तर काही हिंदू बांधवाला सुद्धा मी आव्हान एक करतोय का तुम्ही आपण जर कदाचित देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सत्ता नसती, सरकार नसतं, तर आपल्या हिंदू बांधवाला घराच्या बाहेर निघण्यास सुद्धा मुश्किल होण्याचं काम होऊ शकतं. हे प्रत्यक्ष आपण अनुभवण्याचं काम केलंय. उद्याच्याला आपल्या मुळे बाळी त्या ठिकाणी सुरक्षित राहतील का नाही याचं सुद्धा भीतीचं वातावरण प्रत्येक जणाला वाटतंय. म्हणून आज प्रत्येक जण हिंदू म्हणून मला असं वाटतं वागण्याचं काम करतोय. तर सगळ्या हिंदू बांधवाला एकच विचार सांगतो का बा तुम्ही राजकारणाची अपेक्षा करू नका. का माझ्या ताब्यात आता हिंदू मुस्लिम नसेल तर मला माझ्या ताब्यात ग्रामपंचायत येईल का नाही. ग्रामपंचायतीपेक्षा किंवा विधानसभापेक्षा लोकसभापेक्षा हिंदू म्हणजे खरं वास्तविक आता महत्वाची गोष्ट असती, कारण हिंदूपेक्षा कोणीही मोठं नाही. आणि कालही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ हिंदू बांधवांनीच मला आमदार करण्याचं काम 100% करण्याचं काम केलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी मला असं वाटतं सत्तेवर येईल नाही येईल, आमदार होईल नाही होणार, परंतु हिंदू त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं काम सोडण्याचं काम मी कधी करणार नाही. कुठल्याही हिंदूला कुठल्या बाबतीत जर काही त्रास झाला, काही अडचणी जर निर्माण केल्या झाल्या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.